दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
स्थानिक गुन्हे शाखा व M I D C Sinnar police स्टेशनच्या तपास पथकाने सात जानेवारी रोजी मध्यरात्री मोहरी घाटात एका महिलेशी लुटमार करणाऱ्या दोघा आरोपींना केवळ बारा तासात जेरबंद करण्यात यश प्राप्त केले. घटना अशी घडली की सात जानेवारी रोजी मध्यरात्री सुमारे बारा वाजता तळेगाव दिघे, तालुका संगमनेर येथील एक महिला नांदूर शिंगोटे येथे जाण्यासाठी Nashik रोड येथून पांढऱ्या रंगाच्या पिकअप गाडीमध्ये प्रवासी म्हणून बसली होती. या पिकअप गाडीमध्ये चालकासह एक अन्य व्यक्ती होती. Nashik पुणे महामार्गावर मोहदरी घाटात आरोपींनी गाडी रस्त्याच्या कडेला थांबवली आणि गाडीतील महिलेला चाकूचा धाक दाखवून तिच्याकडील सोने चांदीचे दागिने, मोबाईल फोन आणि बॅग असा एकूण बारा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जबरीने लुटला. त्यानंतर त्या महिलेला गाडीपासून खाली ढकलून तिला जखमी केल्याचेही दिसून आले. यावर M I D C Sinnar police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. Nashik ग्रामीण जिल्हा police अधीक्षक विक्रम देशमाने आणि अपर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी आरोपींना शोधून काढण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखा आणि M I D C Sinnar पोलिसांना सूचना दिल्या. या सूचना मिळाल्यानंतर स्थागुशाचे police निरीक्षक राजू सुर्वे आणि M I D C Sinnar police ठाण्याचे police निरीक्षक प्रमोद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी जलद तपास सुरू केला. फिर्यादी महिलेच्या चौकशीवरून, गुन्ह्यात वापरलेल्या पिकअप गाडीच्या तपासावरून पोलिसांना संशय येऊन खबऱ्यांमार्फत गोपनीय माहिती मिळाली. या माहितीच्या आधारावर आरोपी संदीप विठ्ठल वाघ, वय अठ्ठावीस, राहणार मापाघाडी व रोहित मधुकर लहाने, वय चोवीस, राहणार सोनगीर यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांनी चौकशीत गुन्ह्याची कबुली दिली. त्यांनी मिळून महिलेला पिकअप गाडीमध्ये प्रवासी म्हणून बसवून मोहदरी घाटात तिच्यावर चाकूचा धाक दाखवून तिचे दागिने, मोबाईल आणि बॅग लुटले. अत्यंत जलदपणे तपास करून आरोपींना अटक करण्यात आली आणि त्यांच्या ताब्यातून गुन्ह्यात वापरलेली पिकअप गाडी क्रमांक एम एच पंधरा जे सी सत्याऐंशी एक्क्याण्णव तसेच लुटलेले दागिने, मोबाईल फोन व इतर मुद्देमाल जप्त करण्यात आलाय, ज्याची एकूण किंमत नऊ लाख नऊ हजार रुपये इतकी आहे. या तपासामध्ये स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक Raju Surve, M I D C Sinnar police ठाण्याचे police निरीक्षक प्रमोद पाटील, स्थागुशाचे सहाय्यक police निरीक्षक संदेश पवार, सहाय्यक police उपनिरीक्षक नवनाथ, police अंमलदार विनोद टिळे, हेमंत गिलवेले, प्रदीप बहिरम, रवींद्र गवळी, सिन्नर police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक दीपक सुरवाडकर आणि police कर्मचाऱ्यांचे योगदान मोलाचे ठरले. या सर्वांच्या मेहनतीमुळे बारा तासांच्या आत गुन्हा उघडकीस आणण्यात आला आणि आरोपींना पकडण्यात यश आले. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.